एअर इंडियाचे एक विमान अहमदाबादवरून लंडनला जाण्यासाठी निघालं होतं. मात्र उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्येच हे विमान जवळच असलेल्या मेघानीनगर नावाच्या वस्तीमध्ये कोसळलं. Ahmedabad मध्ये घडलेल्या या विमान दुर्घटनेमध्ये जवळपास 300 लोकांचा मृत्यू झाला आहे. विमानातील प्रवाशांपैकी फक्त एक प्रवासी बचावला असून मृतांचा आकडा 300च्या वर पोहोचला आहे. जेव्हा कधी अशी विमान दुर्घटना होते तेव्हा अपघाताचे कारण शोधण्यासाठी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि ती गोष्ट म्हणजे Black Box. पण हा Black Box असतो तरी काय, याचे काम काय असते आणि त्याच्यातून अशी कोणती माहिती मिळते ज्यामुळे विमान अपघात कशामुळे झाला हे स्पष्ट होतं. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. गुजरातच्या Ahmedabad मध्ये झालेल्या विमान दुर्घटनेमध्ये 300 जणांचा मृत्यू झालाय. एअर इंडियाचे विमान AI 171 गुरुवारी 12 जून रोजी दुपारच्या सुमारास क्रॅश झाले. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून या विमानाने लंडनसाठी उड्डाण केलं होतं. या विमानातून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे सुद्धा प्रवास करत होते. गुरुवारी दुपारी 1:31 विमानानं लंडनसाठी टेक ऑफ घेतल्यानंतर अवघ्या 7 मिनिटांमध्येच हे विमान जमिनीवर कोसळलं. या विमानामधून एकूण 242 प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी 169 प्रवासी हे भारतीय होते, 53 ब्रिटिश होते, 7 पोर्तुगीज होते, तर एक प्रवासी हा कॅनडाचा नागरिक असल्याची माहिती एअर इंडियाने दिली आहे. विमान अपघात झाल्यानंतर लगेचच स्थानिक प्रशासन अलर्ट मोडवर आले. BSFचे विशेष पथक आणि स्थानिक सुरक्षा यंत्रणेने बचाव कार्य सुरू केले. अग्निशमन विभागाच्या आपत्कालीन सेवा सुद्धा घटनास्थळी पोहोचल्या होत्या. मयत आणि जखमी लोकांना दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र अपघाताशी संबंधित तपास करा अशी मागणी होऊ लागली होती. मात्र अपघाताशी संबंधित तपास करा अशी मागणी होत होती आणि त्यानंतर ब्लॅक बॉक्सची चर्चा होऊ लागली. Black Box सापडल्याची माहिती मिळाली, पण हा Black Box असतो तरी काय ज्याच्यामुळे या विमान अपघाताचं कारण समोर येणार होतं. सुरुवातीला आपण ब्लॅक बॉक्सचे काम काय असते ते समजून घेऊया. Black Box हे एक मजबूत आणि दाब प्रतिरोधक मशीन आहे. विमानाच्या सर्व हालचाली रेकॉर्ड करणे हे त्याचं काम असतं. हे यंत्र विमानाच्या शेवटच्या भागामध्ये बसवलेलं असतं. जर अपघातानंतर Black Box सापडला तर त्यातून अपघाताची संपूर्ण माहिती मिळू शकते. आता तुम्ही म्हणाल की जर विमानाचा अपघात झाल्यानंतर सगळ्या विमानाचे तुकडे होतात, सगळं विमान जळून खाक होतं, तर Black Box कसं काय वाचेल? पण कितीही मोठा अपघात झाला तरी ब्लॅक बॉक्सला काहीच होत नाही. त्याचं कारण म्हणजे Black Box हा टायटॅनियम धातूपासून बनवलेला असतो, त्यामुळे त्याच्यावरती पाणी, हवा आणि अग्नीचा परिणामच होत नाही. Black Box सुरक्षित ठेवण्यासाठी तो एका मजबूत पेटीमध्ये ठेवलेला असतो, ज्यामुळे उंचीवरून पडूनही तो सुरक्षित राहतो. पण Black Box म्हणल्यानंतर काही लोकांना वाटलं असेल की हा काळ्या रंगाचा बॉक्स असेल, असं वाटलंच असेल, पण हा बॉक्स काळ्या रंगाचा नसतो तर चमकदार केशरी रंगाचा असतो, जेणेकरून तो डोळ्यांना सहजपणे दिसेल. ब्लॅक बॉक्समध्ये दोन महत्त्वाचे भाग असतात. पहिला भाग म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर, ज्याला आपण FDR असं म्हणतो. FDR मध्ये विमानाची गती, हवेतील उंची, इंजिनची स्थिती, उड्डाणाचा मार्ग आणि पायलटद्वारे होणाऱ्या सर्व हालचालींसारखी तांत्रिक माहिती रेकॉर्ड होत असते. तर दुसरा भाग म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, ज्याला आपण CVR असं म्हणतो. CVR मध्ये कॉकपिटमधील पायलट आणि को पायलट या दोघांमधील संभाषण, अलार्मचे आवाज आणि इतर महत्त्वाचे ऑडिओ स्वरूपातील पुरावे रेकॉर्ड होतात, ज्यामुळे अपघाताच्या शेवटच्या क्षणी काय संभाषण झाले होते हे समजण्यास मदत होते. CVR आणि FDR ह्या दोन उपकरणं आहेत, ही दोन प्रणाली आहेत जी विमानामधील अपघातापूर्वीची सर्व माहिती गोळा करतात. याबरोबरच ब्लॅक बॉक्समध्ये एक मेमरी चिप सुद्धा असते, ज्यामध्ये प्रवाशाच्या मार्गापासून हवामानापर्यंत सर्व डेटा साठवलेला असतो. या माहितीच्या आधारे विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाला होता की मानवी चुकांमुळे हा अपघात घडला याचा तपास केला जातो. अपघातानंतर विशिष्ट सिग्नलच्या मदतीने ब्लॅक बॉक्सचा शोध घेतला जातो. या अपघाताची चौकशी करण्यासाठी एक विशेष हवाई अपघात पथक तयार केलं जातं. भारतामध्ये या पथकांची नियुक्ती CGDA आणि विमान अपघात तपास ब्युरोद्वारे केली जाते. हे तपास पथक घटनाक्रम, विमानाची स्थिती आणि ब्लॅक बॉक्समधील माहितीचा अभ्यास करते. त्याचा अहवाल तयार केला जातो. त्यानंतर या अहवालाच्या आधारे एअर इंडियाकडून अपघाताचे कारण स्पष्ट केले जाते. अशा प्रकारे ब्लॅक बॉक्समुळे अपघाताची संपूर्ण माहिती उघड केली जाते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.